बस झालं आम्हाला एवढंच घालायचं आता. बस झालं ओले लावला गजरा.
हा, स्टार्ट स्टार्ट.
मच्छर यायले. बस झालं.
निवांतपणा, त्यात अस्मिताची सुट्टी. आ हा हा.
हम्म. ते सारखे व्हिडिओ बनवून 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 आमची सुट्टी करून टाकली, त्याचं काय?
काय आता जस्ट
व्हिडिओसाठी का होईना इथं थोडं प्रसन्न वातावरणामध्ये फिरतो, ते छान वाटतं.
हा एकांत हा व्हिडिओ साठी.
एकांत म्हणू नका हे हे.
हा कोण आहे मग? शिवानी आहे का मागे? ए शिवानी, जाय मागे.
<laughs>
बघ ना बिचारी ताई तर वळून गेली आमची. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज विशेष काय, मस्त ब्लॅक कलरची साडी मी तर घातलीच घातली, आमच्या भाभीनी पण घातलेली आहे.
ताई ना.
अं?
खूप दिवसाच्या नंतर आम्हाला म्हणजे फोटोज वगैरे काढायचे होते आणि हे आमच्या भाभी येतात, मावस भावाची बायको माझ्या आणि मी. तर ह्या सेम साड्या मी ऑनलाईन मागवल्यात दिव्यजा या इंस्टाग्राम I डीकडून. तर तुम्हाला पण ऑर्डर करायच्या असल्या तर इंस्टाग्राम I डीवर त्यांची लिंक आणि मोबाईल नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मागू शकता. फक्त तेराशे रुपयाला एक साडी आहे. आणि ही साडी मी माझ्या ताईला आणि भाभीला मी स्वतः ऑर्डर केला आहे. पण आज ताईची साडी मी घातली, कारण की तिला म्हटलं होतं तुम्ही दोघी सेम घाला, मी दुसरी घालते. तर ताईला आमच्या फोटोज व्हिडिओज काढायला आवडत नाही. तर ताई म्हणली नको, तुम्हीच दोघी तयार व्हा, मला नको. मग भाभीला बी बळजबरी तयार केलं, कारण की साड्या तर त्यांच्याच दोघींना मी उद्या देणारच होते, म्हणजे जाताना सकाळी. पण आज म्हटलं ताई पण जायच्या अगोदर फोटोशूट होते आणि त्याच्यामुळे मस्त दोघींनी बघा ब्लॅक कलरचे आहे ते. हे बघा ताई आणि सोनी बघायला, ते म्हणाले नको बाई मला नाही पाहिजे म्हणे, मला तयार नाही व्हायचं,
ए लॉंग घालायचं का इथे?
तुम्हाला नटायला नाही आवडत का?
तुम्हीच व्हा म्हणे. आणि आम्ही छान तयार झालेलो आहोत.
लॉंग घालायचं का भाभी इकडं का राहू द्यायचं?
आणि त्यात शिवानी भाभी हसायला आता म्हणायला आता ते
आता राहू द्या, नको नको नको, एवढं राहू द्या, थोडे फोटो काढ द्या मग.
आपलं चोळ काय म्हणतात आता म्हणजे जसं काय ते प्रेग्नेंट असल्याच्या नंतर चोळी घालायचा कार्यक्रम तसंच दिसायले म्हणे ते हार वगैरे असं पहिल्यांदाच घातले. मी भाभी काय होत नाही म्हटलं, कधीतरी तयार होत जावं म्हणलं स्वतःसाठी. तर भाभीला काही आमच्या एवढा उल्हास नव्हता, बळजबरीला मी तयार केलं. आणि मस्त किती दिवसाच्या नंतर नणंद भाव भावजयाचं फोटोशूट झालेलं आहे. आणि ते पण कशा वाटतात अस्मिताने घेतलेल्या त्यांच्या बहिणीला आणि भावजईला साड्या, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर आवडल्या म्हणूनच घेतल्या.
यारा यारा मैं तो फिसल गया रे, यारा यारा हद से।
हा थांबा, हा स्टार्ट स्टार्ट.
मच्छर यायले.
अगं गोल फिरा ना.
बस झालं.
मग मी असं जसं काय ओझं दिले काय तुझ्या अंगावर.
हा तसं करू नका ना.
ते काय काढस तसं बुमऱ्या
ते मध्ये असते.
ते घे घे ते पण घे. आणि आता माहिती का स्पेशल एक स्लो मोशन मध्ये घे
बुमऱ्या.
व्हिडिओ ग संध्याकाळ चालू चालू नाही, घे ना जरा भाभी व्यवस्थित कर.
आडवा झाला का असं?
इकडे पहा दोघी दोघी पहा म्हणलं बाई इकडे. दोघी पा, मी खाली बघायली ना. इकडे पहा म्हणलं. एकमेकींकडे पहा दोघी पटकन.
हम्म.
डोळे रे डोळे.
डोळे झाकले का?
असं
चल भाभी आता चल
बघू दे कसं आलाय. स्टार्ट स्टार्ट.
काय करायचं?
चलत जायचं चल
चला चला चला, फिरा.
आता गोल फिरा.
मी काय व्हिडिओ व्हिडिओ नाही केला.
शिवानीला घे ना, शिवानी काढायली म्हणून.
ओए हा चला कर.
ए शिवानी ऐक, कोरडोळ
काय नाही करणार मी.
काय करू नका नुसतं बघा.
आईचं घर सुटला येतो सोन्या. ते ना ते कर ना सोने सोने सोने. ए शिवानी ती जस्ट आताच आलेले साहेब आराम करते.
ए देऊ का शौर्या थोडी?
तिला नाही आवडली एवढी खराब केलीस.
नाही, मला आवडली, पूर्ण फिनिश केली.
फिनिश केली. गाडीला दे नेऊन मग जराशी.
कोणाला?
आहो उठा, धरा. हा हा धरा धरा धरा.
ऐ, मॅगी मॅगी असते काय कुठं?
हा तुम्हीच म्हणतात थोडंसं थोडंसं light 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 दिलं तर म्हणे मॅगी असते का कुठं? शौर्याला केली ती आत्ता.
तिलाच दे बाबा, नको मला.
एक घास तर खाणं.
अरे कुठं आता एक घास कुठं सुरू होते, कुठं संपते?
बघा कुठं बी संपू. हां आ हा हा मजाच वेगळी मॅगी खायची. तुम्हाला म्हणलं होतं ना, पहा आ किती भारी वाटते.
एकच नंबर.
आ पूर्ण रूम पहा.
मग कौशल्य कौशल्य तुमचं आहे मॅडम, तुमचं कौशल्य आहे म्हणलं.
आ
हे फोटोची तुमची पद्धत फार आवडली मला.
आवडली ना? तुम्ही होतात तसं लावू लागायला. हा कुठे
अजून अजून एक फोटो पाहिजे इथं पण. इथं शौर्याचा फोटो लावायला पाहिजे.
शौर्याचा? शौर्याला लावून टाकू तिकडे.
आणि आर्या शौर्य तर एका पण फोटोत नाही.
शौर्याला लावून ऐ शौर्य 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 इथे हळू.
शौर्याचा लावायचा की आर्याचा लावायचा, कुणाचा लावायचा?
माझं माझं
हं? तुझा आणि दीदीचा दोघींचा लावू, चालेल?
ओके.
आणि हे पाठीमागचं कसं वाटतंय तिकडलं मिरर मधलं पहा. आ मिरर
हं? खूपच छान.
छान दिसतंय ना?
हो.
इकडे बघा ना, आता आपण जर यामध्ये थांबलो किती भारी दिसतंय.
भारी आहे म्हणून दिसतंय काय, उगीच दिसतंय काय? आपलं प्रतिबिंब आहे ना ते.
असं का? नाही, पण आरशाचं जे सजवलंय सजावट ती पण छान वाटते ना.
हा, मग सजावट सजावट
हा आणि हे वरच हा छान नाही ना?
छान छान छान, खूप छान खूप छान. तुमच्या सजावटीला चॅलेंज आहे का मॅडम?
आणि कोणतं सजावट?
कोणची सजावट? टेडी बेअर.
टेडी बेअर कशाला लावलास का तू कोटची सजावट करायला?
तिच्या तिच्या कॉटची सजावट आहे ना ती.
हा
खूपच छान.
तेच इथलं तर झालंच झालं.
हम्म. मला आवडले हे सूर्यफूल जास्त.
आणि मला आवडला माझा फोटो,
<laughs>
कारण की सेल्फ लव अत्यंत महत्वाचं आहे. आपण शिवानीन जरी दिलं तरी आपण स्वतःच्यावर स्वतः प्रेम केलं तर दुसरे आपल्यावर करते ना.
तुमचं सेल्फ लव ते शिवानीने दिलेली फ्रेम आहे ती. करेक्ट, येस,
आपण आपल्या जीवाची काळजी घ्यावा असं मला वाटतंय.
एकदम खरे.
एकदम करेक्ट, सही.
करेक्ट आहे का? सही आहे?
रॉंग है.
रॉंग?
नहीं, सही है, सही है.
चला.
आता इकडे बघ अस्मिता, वन टू थ्री.
नवऱ्याने कौतुक केल्याच्या नंतर जी खुशी येते ती काय सांगायचं, कारण की जग कौतुक करेल हो, पण आपला माणूस आपल्या माणसाने केलेलं कौतुक बाईच्या चेहऱ्यावर दागिन्याची मेकअपची काही गर गरजच लागणार नाही. कारण की त्यांनी स्तुती केली, खूप छान घर सजावट केली म्हणे तुम्ही, आणि त्याच्यामुळं तयार तर झालेलेच होते, रील्स काढायच्या होत्या, तर छतावर आलो आणि छतावर तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन पाहू शकता, खूप सुंदर सुंदर जोडीने रील्स केलेले आहेत आम्ही दोघांनी. आणि सुट्टी घेतलेली आहे, वेळ आहे, त्याच्यामुळं थोडीशी मजा तर केलीच पाहिजे.
कसं वाटतंय छतावर?
मस्त, छान, प्रसन्न. हम्म?
हा.
पहा मस्त आपलं बेलाचं झाड, <laughs>
<laughs> बेल देऊ का तुला?
मॅचिंग मॅचिंग दोघ जण, निवांतपणा, त्यात अस्मिताची सुट्टी. आ हा हा.
हम्म. ते सारखे व्हिडिओ बनवून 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 आमची सुट्टी करून टाकली, त्याचं काय?
काय आता जस्ट आलात, मला वाटतंय तुम्ही थकलेले आहेत, ते मान्य करते.
हा, मग त्यावेळी त्यावेळी तुम्ही म्हणायला पाहिजे की बाबा थोडा आराम करत म्हणजे नाही, चला साहेब आपल्याला थोडा व्हिडिओ बनवायचा आहे.
नाही मग मी बोर झाले ना घरी काम करून करून.
हा, म्हणजे तू तू बोर झाली म्हणजे मलाही बोर करून टाकायचं मग, नाही का?
मला आज कळालं हाऊसवाईफ कशा बोर होतात घरी. म्हणजे व्हिडिओ केला म्हणजे मला आवडतात ना, तुम्हाला काय आलं की तुम्हाला आवडत नाही असं आहे का?
हा, नाही अजिबात तसं काही नाही.
हम्म, मग
व्हिडिओसाठी का होईना इथं थोडं प्रसन्न वातावरणामध्ये फिरतो ते छान वाटतं.
हा एकांत, हा व्हिडिओ साठी.
एकांत म्हणू नका. हे हे
हा कोण आहे मग? शिवानी आहे का मागे? ए शिवानी, जाय मागे.
<laughs> हा असला कसला एकांत.
पाठी मागून एकांत मध्ये ती मोबाईल मध्ये होती.
हा, दोन चार माकडे आहेत आजूबाजूला.
हा शिवानी तुला माकड म्हणले.
सांगायची आवश्यकता आहे का? तिने ऐकलं नाही ना. हा बघ बरं.
लक्षच नाही, बरोबर आहे ना, मामाचं तसंच म्हणणार, लक्षच नाही भाची. पण माझं लक्ष होत ना.
तुमच्या तोंडून ऐकलं ना, त्यांच्या तोंडून ऐकलंच नाही.
हम्म.
शिवानी पळाली अशी. पण माहितीये का, काल साहेब वेळ देऊ शकले नव्हते, आज थोडासा वेळ भेटला आणि मस्त वाटलं. खूप दिवस झालं मला पण ही साडी घालून व्हिडिओ करायचे होते आणि आज साहेबांना पण वेळ होता आणि मला पण होता, भाभी पण आलेल्या होत्या आमच्या, तर आणि त्यातली त्यात खुशी नवरा सोबत असण्याची.
कशाची? नाही काय
अहो तसं नाही हो, मी प्रत्येक वेळेस आता नाही नाही म्हणलं तरी दोन तीन वेळेस स्वतःच तयार होते, स्वतःच व्हिडिओ करते, तुम्ही नसतातच टायमावर.
हा मग.
आज सोबत आल्याच्या नंतर जी बघा स्माईल कशी, म्हणजे दे म्हणावं लागतच नाही.
हम्म. चला आता तुमचा आनंद थोडा गुंडाळून ठेवा आणि चला खाली.
चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
पाहुण्याला स्वयंपाक करायला लावता तुम्ही?
हो
हा, सकाळी पण आणि आता पण.
अगं त्या बसतच नाहीत, त्या म्हणतात नाही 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 नाही. ए मी टाकलं होतं का?
नंतर नाही, नंदला कसं करायला लावायचं? आता रात्र झालेली आहे.
आधी
काय काय तर
आधीच तर वाळून गेली ना.
चिप्सला तळा.
ए चिप्स दे
चिप्सला तळा.
शिवानी चिप्स
चिप्सला तळा, चिप्सला. अरे तुला काय खायचंय?
काढता येत का?
थांब मी काढते, राहू दे.
फोटो सेशन वगैरे झाल्याच्या नंतर रात्र कशी झाली गप्पा गोष्टीमध्ये आणि त्याच्यानंतर रात्रीच्याला मस्त स्वयंपाक करता करता आमची मस्ती धमाल फुल गप्पा गोष्टी. खूप दिवसाच्या नंतर सुट्टी घेतली. आर्या, शौर्या, शिवानी, भाभी आणि शिवानी त्यात म्हणती पाहुण्यांना स्वयंपाक करायला लावतात तुम्ही. मी म्हणलं पाहुण्या वगैरे काही नसते, सोबत स्वयंपाकघरामध्ये तेवढं काम मिळून मिसळून केलं म्हणजे कसा स्वयंपाक होते ते तर वेळेत कळत बी नाही. मी म्हणलं बस झालं ग, मुरकुल खायला होतं आम्ही, तू शूट करायलीस. आणि शिवानी होती शूट करायला. आणि त्यात सोनी भाभी म सोनी म्हणती आज काय नाही मज्जाच आहे म्हणे, मला स्वयंपाक बी करायचा काही ताण नाही काय नाही. आणि थोड्याशा गप्पा नणंद भावजयाच्या. त्याच्यानंतर आठ वाजलेले येतं, आठ साडेआठ वाजता नेहमीच संध्याकाळचं जेवण सासूबाईचं. आणि सासूबाईला तळलेले पदार्थ आणि गोड वगैरे काही द्यायला जमत नाही, तर त्याच्यामुळं त्यांना कारल्याची भाजी, त्याच्यानंतर खिचडी आणि पापड त्यांना भाजलेला आहे आणि पोळी आणि सोल्याची आमटी आहे, वाटाण्याच्या सोल्याची आमटी. तर असं सासूबाईचं जेवण आणि आमच्यासाठी खिचडी, भजे, मुरकुल. आम्हाला म्हणजे माहिती आहे का ते काय करावं काय करावं, मग गडबडीत म्हणतात ना सगळ्यात म्हणजे थक म्हणजे हे आधी सर्व म्हणलं होतं काहीतरी विशेष गोडधोड काही करू, तर या पण म्हणल्या नको असं तसं. आणि सासूबाईला पण काही खायचं नाही, त्याच्यामुळं मग साधं खिचडी भजीच केले आम्ही. आणि सासूबाईला पापड्या म्हणजे भाजलेला पापड शिवानी दाखवायली, टायमिंग साडेआठ वाजले म्हणे, सासूबाईला जेवण इतक्या वाजता दिलेलं. आणि इकडं बघा ताई मस्त जेवण करायला बसली. ताई, मी, आ, सोनी आणि शिवानी, इकून आर्या, शौर्या आणि भाभी मस्त गरम गरम भज्जे काढून द्यायला. आता खूप दिवसाच्या नंतर एवढ्या गप्पा गोष्टी झाल्या आणि जेवणाचा आनंद घेतला. आणि त्यातले त्यात परत भाभीला खूप चिडवलं आम्ही, कारण की आम्ही अगोदर जेवण करायला बसलेलो, त्याच्यामुळं आमचं लवकर संपलं. आणि भाभी स्वयंपाक करत म्हणजे भजे काढत बसल्या, त्याच्यामुळं त्यांना थोडा उशीर झाला जेवण करायला पाठीमागून.
आणि खरंच भाभीचा पण स्वभाव आमच्या एकच नंबर आहे, त्याच्यामुळेच एवढं मिळून मिसळून मिसळून राहतात. नाही तर आजकालच्या नणंद भावजया म्हटलं की भावजई घरी आली की नंदचं तोंड वाकडं आणि नणंद आली की भावजईचं, पण आमच्याकडं तसं नाही, मस्त छान राहतात. कधी जरी नाराजी झाली तर तोंडावर बोलून दाखवतात, हे हे असं असं चुकलं आणि असं नव्हतं करायला पाहिजे तुम्ही किंवा मी. हे बघा. आणि त्याच्यानंतर सर्वात लास्ट बसले आमच्या लाडक्या भाभी आणि ताईचं तर तिकडं जेवण झालेलं आहे.
किती खातात बस झालं.
आणि त्यांना मी आता चिडवायले म्हणाले, इतकं खाणं कुठं असते का इतक्या उशीरवर?
तेवढं संपलं ना अजून आता अजून घ्यायची इच्छा आहेच बघ.
तर त्या म्हणतात आता मी तुमचं तर संपलं पण नाही, तुम्ही माझ्याकडे व्हिडिओ करायला.
अजून इच्छा बघ घ्यायचीच आहे. मी आता थांबले, हात धरून बसले, किती वेळ झाले बघा खरखर टेबायचं जेवण
<laughs> आता माझ्या शब्दामध्ये पहा थोडंसं, कारण की हे बोललेलं होतं, कारण की सासूबाईची मशीन तिकडे चालू असल्यामुळे थोडा आवाज येत होता.
ताटच दाखवलं ना.
त्यांची ऑक्सिजनची मशीन चालू असते ना दिवसभर, म्हणजे रात्रीच्याला.
नाही आता अजून घेणार आहे. किती वेळ झालं माहितीये का जेवण होऊन मी थांबले. सोनी चौका किचनचा वटा पुसायला लागली, ताई इकडे आरामशीर बसली. तरी हो काही भाभी, तरी हो का या भाभीचं आमच्या काय माहित नाही.
आणि भजी कोणी तळले? भजी भजी कोणी तळले?
शिवानी तर मोबाईल घेऊन बसली बिचारी,
मागून कोण बसलं? तोंडालाच लावला शिवानी मोबाईल.
तरी काय आमच्या भाभीचं होतच नाही. आणि म्हणे मला जातच नाही ग दाढेने चावणं म्हण. आता काही बाई म्हातारी झाली का हिला दाढेने चावणं म्हण. आणि खिचडी काय चावायची त्याला गिळायचं तर असतं,
दुकान पोट दुखत मग सगळे.
गिळायचंच असते खिचडी.
ननंदबाई मस्त जेवाय बसले, मला स्वयंपाक करावा लागला ना.
काय नाही उगं पाच मिनिटं आम्ही बसलो बघ ना बिचारी ताई तर वळून गेली आमची.
भजी तळले. ते महिनाभर.
हो शिवानी, आमची ताई किती वळून गेली.
हो खूपच.
आणि नको असलेला क्षण आलेला आहे तो. सकाळी सकाळी भाभी सात वाजताच आम्ही झोपेतून जस्ट उठलो, त्यांनी ब्रश केलं आणि लगेचच निघतायत, कारण की भैया कालच गेलते, त्यांचा डब्बा द्यावा लागते आणि त्यातले त्यात त्यांच्याकडं पण पाहुण्या येणार होत्या. तर सकाळी सातच्या ट्रेननीच त्यांना जायचं होतं, त्याच्यामुळं लवकर उठून. आणि मला रात्रीच्याला लक्ष राहिलं नाही की त्यांची ओटी वगैरे भरायची, नंतर आंघोळ न करताच त्यांची ओटी भरलेली. आणि नको नको म्हणलं तरी ते पाया पडायचं काय, नणंद भाऊजाई त्या मोठ्या असताना आपल्याला पाया पडून घ्यावं लागते, हे चुकीचं वाटते मला. त्याच्यानंतर त्यांना चहा आणून दिलेला ताईनी, चहा तरी घ्या म्हणलं आणि निघा. तितक्यात ज्ञानूभया घाई करते, गाडीचा टाईम झाला लवकर. त्यांनी फास्ट बॅग भरली आणि मी म्हटलं भाभी तुम्ही तोपर्यंत चहा घ्या. तर चहा त्यांनी अर्धवटच घेतला आणि बॅग घेऊन, कारण की दोन दिवस कसे गेले आमचे आम्हालाच कळाले नाही. आणि शेवटी जायचं म्हणल्याच्या नंतर मला पण बोर होत होतं की भाभी इतक्या लवकर सकाळी सकाळी चालल्यात, जेवण नाही काही नाही. सासूबाईचं दर्शन वगैरे घेतलं भाभीनी.
आणि निघाले आता. मला जास्त बोर होऊ लागलं शिवानी चालली म्हणून, कारण की शिवानी बोलली होती आठ दिवस थांबते आणि पुन्हा म्हणली नको मिनूताई मी नंतर येते म्हणे. त्याच्यामुळं खूप मला म्हणजे लेकरू राहणार होता असं वाटलं आणि चाललंय, त्याच्यामुळं बोर झालं. आणि त्यातले त्यात भाभी गेल्या की लगेच ताईला पण जायची घाई होती, बहीण पण आणि भाऊजाई पण एकाच दिवशी, त्या पण सकाळी सकाळी दोघी पण. कारण की बळजबरी त्यांना मी रात्रीचा तेवढा मुक्काम करायला लावला. त्यांना म्हटलं सकाळी मी पहिल्या गाडीने तुम्हाला बसून द्यायला लावते म्हटलं. आणि ज्ञानूभैया त्यांना स्टेशनवर गाडीमध्ये बसून देण्यासाठी चालला आहे. आणि ताई आणि मी भाभीला वाट लावलं, बाय मिस you. त्याच्यानंतर लगेचच दहा वाजता ताईचं आवरून जेवण वगैरे करून हे पहा म्हटलं ना दोघींना सेम साड्या काल घातलेल्या आम्ही, त्या दोघींच्या दोघींना साड्या. आणि विशेष म्हणजे लवकर, आणि आज गुरुवार पण होता, गुरुवारी सुवासिनीच्या ओट्या भरण्यात आल्या सकाळी सकाळी लवकर. फक्त एवढं होतं, त्यांना म्हणलं होतं गुरुवार सोडून जा, तर त्या म्हणजे ज्याच्या त्याच्या घरी पूजा करण्यासाठी त्या गेलेल्या लवकर. नंतर सासूबाईचं दर्शन वगैरे घेतलं ताईनी आणि ताई चालली, मला रडू पण यायले. आणि माझ्या अगोदर आमची ताईच खूप रडती, त्याच्यामुळं मी रडले नाही, कारण की तिला म्हणजे इमोशनल होती जास्तच. आणि जाता जाता साहेबांना म्हणती की लक्ष द्या तिच्याकडं, ती खूपच वाळून चालली. <laughs> मी म्हणलं का माझा नवरा का मला सासरवास करते का असं सांगायलीच नाही. नाही गं म्हणे तसं नाही, पाहुणे चांगले येतं, पण तूच काळजी घेत नाहीत तुझी, सगळ्यांची काळजी घेतीस आमची सर्वांची, तुझ्याकडे लक्ष देत नाहीस, तुझ्याकडे स्वतःकडे लक्ष दे. तिचा मोबाईल विसरला तर परत मी जाऊन तिचा मोबाईल वगैरे आणला. स्वतःकडे काळजी घे म्हणे. आणि खरंच आई बहीण आपल्या त्या आपल्याच असत्या आता भाऊजाई. आणि किती केलं तरी खूप म्हणजे मिस you ताई, लवकर ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.